हॅलो नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पाटवडी आणि त्यासोबत झणझणीत रस्सा कसा बनवायचा तो बघणार आहे. बेसन पिठाचं अचूक प्रमाण घेऊन अजिबात गाठी न होता आता आपण पाटवडी बनवणार आहे आणि त्यासोबतच झणझणीत असा दाटसर रस्सा कसा बनवायचा ते देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे रेसिपी संपूर्ण नक्की बघा. सगळ्यात आधी आपण पाटवडी कशी बनवायची ते बघणार आहे. एक कढई गरम करून त्यामध्ये 1.5 चमचा तेल घालायचे. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचे. आता त्या हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्यांची पेस्ट करून यामध्ये घालायचे. मिरची व्यवस्थित परतल्यावर त्यामध्ये पाव चमचा हळद पावडर घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचे. पाणी घातल्यानंतर एकदा पुन्हा ढवळून घ्यायचे आणि याला उकळी येईपर्यंत वाट बघायची. आता पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये बेसन पीठ घालायचे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळत राहायचे. गाठी होऊ नये या पद्धतीने गाठी फोडत फोडत आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे. थोडं थोडं बेसन घालायचे, त्यामुळे गाठी अजिबात होत नाहीत. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि सगळं पूर्ण गाठी फोडून घ्यायचे आहेत. थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला पीठ घालायचं आणि ह्याच प्रोसेसने संपूर्ण पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे मी 1 वाटी बेसन पीठ घातले. इतपत बेसन घट्ट झालं पाहिजे. बघू शकता तुम्ही, या कन्सिस्टन्सी राहिली पाहिजे. आता त्यावर झाकण ठेवायचे आणि 2 मिनिटं आपल्याला बेसन शिजवून घ्यायचे. तोपर्यंत एका ताटाला मी इथं तेल लावून घेते. यावर आपल्याला पाटवडी थापून घ्यायची. आता 2 मिनिटांनंतर बघूया, बेसन व्यवस्थित शिजले. ते पुन्हा व्यवस्थित मिक्स करू आणि ह्या ताटावर काढून घ्यायचे. हाताला चिटकत नाही याचा अर्थ बेसन व्यवस्थित शिजलेलं आहे. आता ते गरम असतानाच आपल्याला काढून घ्यायचे ताटावर.
आणि त्याच कढईमध्ये पाणी ओतून ठेवायचे. हे आपण रस्सा बनवताना वापरणार आहे. आता हे बेसन एकदम गरम आहे, हाताला खूप चटके बसतात, त्यामुळे एका वाटीमध्ये गार पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि ही वडी थापून घ्यायची. गोल आकारामध्ये आपल्याला वडी थापून घ्यायची. पातळ अशी वडी आपल्याला थापून घ्यायची, खूप असं घट्ट ठेवायचं नाही, एकसारखी वडी थापायची. बघू शकता तुम्ही, मी एकसारखी अशी वडी थापून घेतली. अशी कुठं जाड कुठं पातळ अशी नाही, एकसारखी वडी थापली. त्यानंतर त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, ओलं खोबरं किसून घालायचे. तुम्ही सुकं खोबरं देखील घालू शकता. बघू शकता किती छान अशी वडी तयार झाली. आता हे आपण थोड्या वेळ थंड होण्यासाठी ठेवूया आणि रस्सा कसा बनवायचा तो बघूया. रस्सा बनवण्यासाठी आपण हेच पाणी वापरणार आहे. त्यासाठी पाणी गरम करून हे बेसन आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. यामुळे भाजी घट्ट व्हायला मदत होते. आता त्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. इथे एक मोठ्या आकाराचा कांदा गुलाबी रंगावर परतून घेतलाय. 2 ते 3 चमचे सुकं खोबरं भाजून घेतले, कोथिंबीर आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. आता याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट बनवून घेऊया. आता कढई गरम व्हायला ठेवायची. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी घालायची. त्यानंतर 1 चमचा जिरं घालायचे. 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर पाव चमचा हळद पावडर घालायचे. 1 ते 1.5 चमचा लाल मिरची, 1 चमचा कांदा लसूण मसाला, त्यानंतर 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा गरम मसाला. आता मसाले तेलात व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतले ते यामध्ये घालायचे. हे वाटणसुद्धा मसाल्यांसोबत व्यवस्थित परतून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण व्यवस्थित परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता वाटणाला तेल सुटायला लागले. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये आपण जे पाणी गरम करून घेतलं होतं ते यामध्ये घालायचे. तुम्हाला जितपत पातळ रस्सा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता. पाणी घालताना गरमच घालायचे. आता रश्श्याला उकळी यायला लागली. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि बारीक गॅसवरती 10 मिनिटं रस्सा शिजवून घ्यायचा आहे. आता रस्सा शिजतोय तोपर्यंत आपण वड्या पाडून घेऊया. या पद्धतीने आपण वड्या पाडून घेणार आहे. तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात तुम्ही वड्या पाडू शकता.
इथे मी चौकोनी आकारात वड्या पाडून घेतल्यात. बघू शकता खूप छान अशा वड्या तयार झाल्यात. वडी पण तुम्ही बघू शकता किती छान तयार झाली. आता एका प्लेटमध्ये सगळ्या वड्या काढून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि पुन्हा 2 मिनिटं आपल्याला असाच रस्सा उकळून घ्यायचा. रस्सा तयार झाला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एकदम छान आणि झणझणीत असा गावरान रस्सा तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.